तर मंडळी, हा आहे शिंगाडा. हा आपण उपवासाला खातो. जनरली आपण याचं पीठ खातो, म्हणजे पिठाचे थालीपीठ किंवा उपवासाचे अजून कोणतेही पदार्थ बनवण्यासाठी आपण या शिंगाड्याच्या पिठाचा वापर करतो. पण थंडीमध्ये बरेचदा आपल्याला असे भरपूर शिंगाडे बाहेर मिळतात आणि ही भाजी न चुकता तुम्ही घरी आणा. याचं कारण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर हा शिंगाडा जो आहे याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅलरीज असतात, कार्बोहायड्रेट्स असतात, प्रोटीन्स आणि फायबर्स असतात, व्हिटॅमिन सी, त्याचबरोबर व्हिटॅमिन B6 सुद्धा असते आणि बऱ्याच प्रकारचे खनिज जे तुम्हाला इतर भाज्यांमध्ये खूप रेअरली मिळतात ते सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल असतात. तर ज्यांची थंडीमुळे खूप जास्त हाडं दुखतात किंवा गुडघे, पाठ, कंबर दुखते त्यांच्यासाठी हे अतिशय उत्तम आहे. आणि त्याचबरोबर हृदयाचा ज्यांना त्रास आहे किंवा हृदयासंबंधित जर कोणाला काही आजार असतील तर हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी सुद्धा ह्या भाजीचा खूप जास्त उपयोग होतो. तर याला तुम्ही भाजी म्हणा, फळ म्हणा किंवा एखादी जडीबुटी म्हणा. हे खायचं कसं तर नॉर्मली जसं आपण ओल्या शेंगा उकडून खातो थोडंसं मीठ टाकून, त्या पद्धतीने तुम्ही हे खाऊ शकता. त्याचबरोबर जसं आपण नेहमी उपवासाला खातो शिंगाड्याचं पीठ, तर तशा त्या रूपातही तुम्ही त्याचं पिठाचं थालीपीठ किंवा अजून काही पदार्थ बनवून खाऊ शकता. तर याचे जे फायदे आहेत ते मी तुम्हाला सांगते. याला पचनाचं जे आरोग्य आहे किंवा पचनशक्ती तुमची सुधारते, हृदयाचे आरोग्य चांगले राहते, तुमच्या शरीरामध्ये ताकद वाढते, ताकद वाढल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याचबरोबर त्वचा आणि केसांचं आरोग्यसुद्धा याच्यामुळे छान राहतं. वेट मॅनेजमेंटमध्ये आपल्याला हे खूप जास्त फायदेशीर ठरतं. गरोदरपणात किंवा ज्या स्त्रिया गरोदर असतात त्यांना हे खायला देतात. हाडं आणि स्नायूंच्या बळकटीसाठी हे अतिशय अतिशय उत्तम आहे. ह्याच्यामुळे थकवा किंवा स्ट्रेस सुद्धा कमी होतो. तर अतिशय गुणकारी सुपरफूड म्हणता यावी अशी ही भाजी आहे किंवा फळ आहे. आणि आता हे आपले उकडून तयार झालेले आहेत. हे मी मुलांसाठी ठेवते. तुम्ही याचं चाट, मंचुरियन काहीही बनवू शकता किंवा भाजीसुद्धा बनवू शकता, जशी तुम्ही आलू मसाला बनवता त्या पद्धतीने. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर मला लगेचच कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.